हाय हॅलो नमस्कार, मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या न्यू अशा एका ब्लॉगमध्ये. तर सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि आमची सुंदर सुरुवात गणपतीपुळेमध्ये झालेली आहे. तर आता सर्वांचं आवरलेलं आहे, म्हणजे फ्रेश झालेलं आहे सर्वांच्या आंघोळ वगैरे सर्व, तर रेडी झालेलं आहोत. तर निघालेला आहोत आता कोल्हापूरला. आणि यश रुद्रला ना हे नाश्ता करायला घेऊन गेले, त्यांचा अगोदर आर आवरून दिलेलं सर्व, तर हे नाश्ता करायला त्यांना घेऊन गेलेले आहेत. आणि आता माझं आवरलेलं आहे, म्हणजेच बॅग वगैरे पॅक केलेले आहेत. तर आताशी यश आलेलं आहे मला बोलवायला की झालं का, मी नाश्ता करून आलो, चल तू नाश्ता करायला म्हणून. तर आता नाश्ता करायचं आणि मग निघायचं आहे कोल्हापूरला. चला तर आता निघालेली आहे नाश्ता करायला. आणि सुरुवातीला यशरुद्रचं आवरलेलं आणि त्यांचं आवरून त्यांना पाठवलेलं होतं समोर नाश्ता करायला. तर हे आणि यशरुद्र नाश्ता केलेले होते, परत मीच राहिलेले होते. सर्व बॅग वगैरे पॅक करायला मला खूप वेळ झालेला, तर मी सर्व पॅकिंग वगैरे करून लॉक करून आलेले होते. आणि परत नाश्ता वगैरे केलेला तिथे आणि ह्यांनी चहा वगैरे घेतलेला. मग लगेच आम्ही ना काउंटरला चावी वगैरे दिली ह्यांनी आणि परत सर्व बॅग्स वगैरे घेऊन ना आम्ही आलेलो. आणि यशरुद्र जे आहेत तर ते समोर गेलेले आहेत. चला तर मग आता निघतोय कोल्हापूरला. आणि आता शेवटचं राहिलेलं आहे म्हणजे ते ज्योतिबाचं दर्शन. तर आता कोल्हापूरला जाणार आणि तेथेही आज मुक्काम पडणार. तर दुसऱ्या दिवशी ज्योतिबाचं दर्शन करून परत रिटर्न गावाकडे. तर आता निघतोय कोल्हापूरला. आणि ट्रिपचा हा शेवटचा ब्लॉग असेल माझा, परत कंटिन्यू ना डेली ब्लॉग येतील माझे, म्हणजेच माझं डेली रुटीन असेल. आणि ही आमची छोटीशी family trip होती आणि आम्ही खूप एन्जॉय केलेला सर्वांनी. आणि यशरुद्रनी तर खूपच एन्जॉय केलेला, पण जास्त ना गणपतीपुळेमध्येच मुलांनी एन्जॉय केलेला, कारण ते ना समुद्र वगैरे होतं ना त्यांना पोहायला वगैरे, तर त्यामुळे ना गणपतीपुळेमध्येच आम्ही सर्वांनी खूप असं एन्जॉय केलेला.
तर आता रत्नागिरी ते कोल्हापूर आलेलं अर्धा तास झालेला. तर आता आम्ही आराम वगैरे केलेला थोडासा. तर आता जेवण करायचं आहे. तर म्हणलं जर थोडंसं फ्रेश वगैरे व्हावं. आणि यशरुद्र बसलेले आहेत फ्रेश होऊन आणि त्याचे पप्पा गेलेले आहेत फ्रेश व्हायला. आणि आता जेवण वगैरे करणार आहे, मग आराम करू. आता साडेसात वाजलेले आहेत आणि साडेपाच वाजता बस आलेली इथे आणि तिथून आम्हाला रूम वगैरे भेटलीच नाही लवकर यायला, तर त्यामुळे बराच उशीर झालेला. तर आता अर्धा तास आलेला इथं, आराम वगैरे केला थोडासा. मग आता फ्रेश होऊन जेवण वगैरे करायचं आहे म्हणून निघालेला आहोत. तर आता जेवण वगैरे करणार. आणि इतकं रत्नागिरीला गरमी होती, खूप गरमी, त्यामुळं मला जर वगैरे उठलेला आहे. ताप आली होती दोन दिवस आणि त्याच्यामध्ये जर वगैरे उठलेला आहे. तर आता निघालेला आहोत जेवण करण्यासाठी. आणि रत्नागिरीमध्ये ना आम्ही तेथे नाश्ता केलेला होता दुपारी. तर आता संध्याकाळचे आठ वाजलेले होते, तर जाम भूक लागलेली आम्हाला. तर आम्ही सर्वांच्या आवडीप्रमाणे घेतलेलं आम्हाला खाण्यासाठी आणि मस्त आम्ही खाऊन वगैरे ना तर निघालेलो रूमकडे. तर चतुर्थी होती, रविवार होता त्या दिवशी आणि चतुर्थी होती, तर त्यामुळे ना एक रोडच्या बाजूलाच गणपतीचे असे फोटो ठेवून ना पूजा केलेली होती, म्हणजे चतुर्थी असल्यामुळे ना मग आम्ही सर्वांनी ना दर्शन केलेलं. तर सकाळचे सहा वाजलेले आहेत. तर सर्वांचं सर्व आवरलेलं आहे, म्हणजेच आंघोळ वगैरे. आणि आता निघालेलं आहोत आम्ही ज्योतिबाचं दर्शन करण्यासाठी. तर त्यामुळं सकाळी लवकर आवरलेलं, कारण दर्शन करून पण रिटर्न गावाकडे निघायचं आहे त्यामुळे. तर आता इथे ना बस वाट पाहत थांबलेलो आहोत आम्ही बसची. आणि यशची तब्येत बिघडलेली आहे, म्हणजेच रात्री उलट्या वगैरे केलेलं त्यांनी, तर त्याला दवाखाना वगैरे दाखवून आणलेलं होतं त्यांनी. तर तब्येत त्याची बिघडलेली होती, तर त्याला उभारायला नको वाटत होतं, त्यामुळे तो बसलेला बाजूला. तर आता निघालेला आहोत ज्योतिबाला. तर आम्ही पोहोचलेलो आहोत आता ज्योतिबामध्ये आणि आता दर्शन करण्यासाठी जाणार. तर आता सुरुवातीला ना भोपी त्यांच्या घरी जाणार आहे आणि मग तो शिदा वगैरे आहे तो तेथे देऊन परत दर्शन करण्यासाठी जाणार आहे. आणि रुद्रचं काय चाललंय आपलं? चालू झालं त्याचं घड्याळ. तरी आम्ही आलेलो आहोत इथं भोपी काकांच्या घरी. तर ठाकरे म्हणून भोपी काका आहेत, तर त्यांच्या घरी आम्ही आलेलो आणि नेहमीच इथेच येतो. जेव्हा जेव्हा आम्ही ज्योतिबाला येतोत ना तर तेव्हा यांच्या घरी येतो आणि इथेच शिदा वगैरे देऊन ते नैवेद्य वगैरे बनवतात आणि आमच्यासाठी जेवणसुद्धा बनवतात ते. तर आम्ही जेवण वगैरे करून ना तर मग निघतो रिटर्न. तर आता आम्ही आलेलो आहोत इथे आणि प्रत्येकालाच व्हिडिओमध्ये यायला आवडतं असं नाही, तर ते व्हिडिओमध्ये आलेले नाही आहेत. तर तिथले काका काकू त्यांची आम्ही भेट घेतलेली, त्यांना बोललेलं आणि त्यांनी पण आम्हाला चहा पाणी वगैरे केलेलं आणि तुम्ही दर्शन करून या आणि परत आम्ही बनवतो स्वयंपाक म्हणून सांगितलेलं. तर मग मी जे शिदा वगैरे आणलेलं होतं तर ते सर्व बॅगमधून शिदा वगैरे त्यांना काढून दिलेलं.
आणि परत आम्ही लगेच दर्शन करण्यासाठी मंदिरमध्ये आलेलो. तर सकाळचे नऊ ते साडेनऊ वाजलेले होते आणि खूप अशी गर्दी होती मंदिरला. आणि मग दर्शनासाठी रांगेत थांबलेलं. तर तुम्ही पाहू शकता खूप अशी मोठी रांग होती आणि आम्हाला जवळजवळ तास ते दीड तास लागेल की आमचं म्हणजे देवाचं दर्शन होण्यासाठी. तर आम्ही आता इथे रांगेत थांबलेलो आहोत दर्शन करण्यासाठी. तर यश रुद्रला साईडला थांबवलेलं होतं, गर्दीत नव्हतं, रांगेत थांबवलेलं त्यांना. आणि आमचं आतलं दर्शन वगैरे झालेलं. तर आतमध्ये ना अलाउड नव्हतं शूट करायला, तर त्यामुळे आतमधलं मंदिरातलं मी काही शूट नाही केलेलं. तर तिथेच मी कॅमेरा ऑफ केलेला होता. आणि आता परत दर्शन वगैरे करून आम्ही मंदिरच्या बाहेर आले. तर मग बाजूलाच एम I देवीचं मंदिर आहे, तर मग आम्ही तेथे सुद्धा दर्शन करण्यासाठी गेलेलो. तर तिथे सुद्धा खूप अशी मोठी रांग लागलेली होती. तर आम्ही रांगेत थांबून वगैरे दर्शन केलेलं. तर मग मी बाहेरून थोडंसं शूट घेतलेलं आहे एम I देवीचं. छानपैकी आमचं दर्शन वगैरे झालेलं आणि आम्ही भूपी काकांच्या इथे जेवणसुद्धा केलेलं. तर आता निघालेलं आहोत कोल्हापूरला. आता डायरेक्ट स्टेशनवरती जाणार. तर आम्ही इथे आलेलो आहोत स्टेशनवरती आणि पावणे तीन वाजलेले होते आम्हाला यायला आणि तीन वाजता आमची ट्रेन होती. आणि ह्यांची तर पहा गडबड चाललेली की तीन वाजलेले आहेत, ट्रेन थांबलेली आहे, चला लवकर. आणि फाय तर फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आणि थोडेसे सुटे सुटे होते सीट, मग त्यामुळे रुद्र पाठीमागे बसलेला आणि यश मी पुढच्या सीटवरती बसलेलं. आणि त्यांचे पप्पा त्यांच्यासाठी खाण्यासाठी आणि पाण्याची बॉटल आणायला गेलेले होते. आणि परत आता आणि पाच ते सहा तासाचा प्रवास आणि यश तर खूप कंटाळून गेलेला, तो झोपलेला माझ्या मांडीवरती. आणि रुद्र काय आपला झोपलेलाच नव्हता, त्याचं म्हणजे गडबड चालू होती की केव्हा आपण पोहोचतो म्हणून. तर आम्ही संध्याकाळचे पोहोचायला आम्हाला दहा ते साडे दहा वाजतील, मग आम्ही पोहोचू. आणि प्रवास करायचं ते पण पाच पाच सहा सहा तास म्हणलं तर खूप कंटाळा येतो. तर फायनली आम्ही ना स्टेशनवरती पोहोचलेला आहोत. चला तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉग.